नमस्कार, मी रत्ना पाटील, Ratna Patil Creativity चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. आपण आज वांग्याची भाजी चमचमीत छान आणि ती पण माझ्या आईने सांगितलेल्या पद्धतीनुसार, आणि ते सुद्धा वांगी माझ्या परसबागेतील ताजी वांगी. बघा मग भरलेली वांग्यांची भाजी कशी केली ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भाजी तर करूनच बघा. छान ताजी वांगी घेतली, त्यांना धुवून घेतले आणि मध्ये कापून घेतले. अशा पद्धतीने सर्व वांगी आपल्याला कापून घ्यायची आहेत. वांगं मोठं असेल तर 2 भाग करायचे. वांग्यांना आपल्याला मध्ये मीठ लावून घ्यायचं आहे. सर्व वांग्यांना मीठ लावून घेतले. मीठ लावल्याने वांग्यांचा कडसरपणा जातो. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडी कोथिंबीर घेतली, 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं, 2 चमचे खोबऱ्याचं किस घेतलं, 2 चमचे लाल चटणी घेतली. हा आपण वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला काढत आहोत. पाव चमचा हळद घेतली. मसाल्यामध्ये टाकण्यासाठी चवीपुरतं मीठ घेतलं मसाल्यासाठी. हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्याच्यात जिरं पण टाकायचं आहे. मिक्सरमध्ये काढून घेतला, छान मिक्स करून द्यायचा. त्याच्यात 1 चमचा तेल टाकायचे, पुन्हा मिक्स करून द्यायचा. एका कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि गाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. पाणी उकळतं तोपर्यंत आपल्याला वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता हे मीठ लावून ठेवलेले वांगे आपल्याला पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
आपण हा मसाला वांग्यांना जेवढा लागेल तेवढा आपण तयार केलेला आहे. आपण हा मसाला तयार करून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला सगळे वांगी भरून घ्यायचे आहेत. पाणी गरम झालेलं आहे. गाळणीला आपण तेल लावलेलंच आहे. आता आपल्याला हे वांगे वाफायला ठेवायचे आहेत. फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हे वांगे वाफायला ठेवायचे आहेत. आता वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कमी गॅस ठेवायचा आहे. आपल्याला जर ही वांगी कोरडीच खायची असतील तर आपण असेच फ्राय करू शकतो त्यांना. आपण भरलेली मिरची जशी उलटसुलट करत असतो त्याप्रमाणे ह्या वांग्यांना आपल्याला पलटवायचं आहे. आणि जर आपल्याला थोडा रस्सा हवा असेल तर आपण रस्सा करू शकतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं बाजूला पाणी ठेवायचं आहे, एक वाटी, मोठी एक वाटी. आणि पूर्ण वांगे परतून झाल्यानंतर आपल्याला ते गरम पाणी त्याच्यात टाकायचं आहे. वांगे आपले परतून झालेले आहे, आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे.
वांगी आपण गाळणीवर वाफवलेले असल्यामुळे इथे आपल्याला फक्त 2 मिनिटासाठी बारीक अशा आसवर उकळ येऊ द्यायचा आहे. एका मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे अर्ध. आपण मसाला जो केला त्याच्यात आपण मीठ टाकलेलंच आहे, परंतु आपण एक वाटी पाणी टाकलेलं आहे भाजीत, त्यासाठी आपल्याला हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. भाजी झालेली आहे. भाजी बघूनच आपल्याला तोंडाला पाणी सुटलेच असेल. आपण पूर्ण व्हिडिओ बघितला, धन्यवाद.